लाडक्या बहिणींसाठी अर्जंट सूचना. ज्या बहिणींनी एप्रिलचा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच काढून घेतलेला आहे, तर त्यांना आता दंड होणार आहे. ज्या बहिणींनी हप्ता लगेच काढला त्यांना दंड होणार. अतिशय अर्जंट सूचना आता देण्यात येत आहे. पाहू शकता, ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. पहा, अत्यंत महत्त्वाची आणि अर्जंट सूचना जी आहे बहिणींना देण्यात येत आहे. पाहू शकता तुम्ही इथे अत्यंत महत्त्वाची आणि अर्जंट सूचना जी आहे, जर तुम्ही एप्रिलचा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच काढून घेतला असेल तर तुम्हाला आता मोठा दंड बसू शकतो. आता दंड बसणार आहे. बँकांच्या नियमामध्ये बदल झालेला आहे. त्याचबरोबर आता बहिणीला एक सूचना देखील देण्यात आली आहे. तुम्ही इथे पाहू शकता, जर लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता तुम्हाला जमा झाला आणि तुम्ही जमा झाल्यानंतर पाहू शकता, जर तुम्ही एप्रिलचा हप्ता जमा झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी काढले असेल तर तुम्हाला आता दंड होणार आहे. खूप मोठा दंड आता होणार आहे. पहा, आता प्रत्येक बँकांसाठी हा दंड वेगवेगळ्या पद्धतीनं असणार आहे. पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी बँकांचा एक नवीन नियम आला आहे. लाडक्या बहिणींसाठी बँकांचा एक नवीन नियम आलेला आहे. आता या नियमानुसार बहिणींना आता दंड होणार आहे. आता तुम्ही पैसे जर काढले असतील तर तुम्ही लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघायचा आहे. आता पाहू शकता तुम्ही इथे जे आहे प्रत्येक बँकेनुसार हा दंड जो आहे तो वेगवेगळा असणार आहे. तुमची कोणतीही बँक असू द्या, तुमची पाहू शकता तुम्ही इथे प्रत्येक बँकेनुसार हा दंड वेगळा असणार आहे. तुमची जर त्या ठिकाणी ॲक्सिस बँक असेल तर यासाठीचा दंड त्या ठिकाणी वेगळा आहे. IDBI bank असेल, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र असेल, कॅनरा बँक असेल, कोटक बँक असेल, ICICI bank, State Bank of India, Kotak bank, Bank of Baroda, तर प्रत्येक बँकेनुसार हा दंड वेगळा आहे. आता तुमचं कोणत्या बँकेत खातं आहे ते तुम्ही कमेंट करायचं आहे, कारण की आता तुम्हाला दंड पुढे सांगणार आहे. आता पहा, प्रत्येक बहिणीला हा दंड बसणार आहे. हा दंड वाचवण्यासाठी नेमकं काय करायचं आहे आता लगेच पाहून घ्या. पहा, जर तुम्ही पैसे काढले असतील, म्हणजे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली होती. आता पहा, जर तुम्ही पैसे जर काढले असतील तर दंड लागू नये म्हणून नेमकं काय करायचं आहे या व्हिडिओमध्ये लगेच पाहून घ्या. दंड लागू नये म्हणून काय करायचं लक्षपूर्वक आता बघायचं आहे. पहा, क्लिअर कट तुम्हाला सांगणार आहे. खूप अर्जंट अशी बातमी आली आहे. आता पाहू शकता तुम्ही हा दंड जो आहे, पहा आता हा किती रुपये दंड आहे, तर हा दंड काही बँकांसाठी 500 रुपये आहे, तर मोठ्या बँकांसाठी हा दंड तब्बल 10,000 रुपये आहे. पाहू शकता तुम्ही 10,000 रुपये दंड तेथे लागणार आहे. त्याचबरोबर ज्या बहिणींचं पोस्टात खातं आहे, तर त्यांच्यासाठी हा दंड खूपच जास्त असणार आहे, खूपच जास्त दंड असणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे. आता पहा, तुमच्या बँकेत किती दंड आहे याची यादी तुम्ही लगेच पाहून घ्या. पाहू शकता आता इथे ज्या आता जर तुम्हाला योजनेचे पैसे किती येतात, 1500 रुपये, बरोबर. तुम्हाला योजनेचे पैसे 1500 रुपये त्या ठिकाणी जमा झाले असतील, लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जमा झाले असतील तर कमेंट करा.
आणि जर तुम्हाला मग हा जो दंड असणार आहे बघा, हा 500 रुपये असू शकतो किंवा अगदी 10,000 रुपयापर्यंत असू शकतो. आणि सगळ्यात मोठी जी महत्त्वाची याच्यामध्ये जी गोष्ट आहे, तर जो हा जर नियम मोडला तर तुमचा हप्ता देखील कदाचित बंद होऊ शकतो, पुढचे हप्तेही बंद होऊ शकतात. तर ही देखील मोठी सूचना आता सरकारकडून त्या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यामुळे लक्षपूर्वक आता बघायचं आहे, तर हा दंड लागू नये म्हणून काय करायचं. आता पहा, तुम्ही इथे बघू शकता की दंडाची रक्कम दिली आहे. आता पहा काय सांगितलं आहे सरकारने बघा, की बँकांचे जे नियम असतात बघा, बँकांचे जे नियम आहेत तर ते वेळोवेळी बदलत असतात. प्रत्येक बँकेचे नियम जे वेळोवेळी बदलत असतात. आता पहा, बँकांचे नियम वेळोवेळी बदलत असतात, अनेक नवीन नियम त्या ठिकाणी येत असतात, जुने बदलतात, नवीन येतात, आपल्या त्याची माहिती नसते, माहिती घेणं त्याच्यामुळे गरजेचं असतं. आता जर तुमचं बँक खातं, त्याला आधार कार्ड लिंक असणं, पॅन कार्ड त्या ठिकाणी लिंक असणं, हे खूप गोष्टी, या गोष्टी आता खूप महत्त्वाच्या झाल्या आहेत. आता या लिंकिंगमुळे तुमच्या खात्यातील प्रत्येक व्यवहाराची माहिती जी असते तर ती बँकेला समजत असते आणि तुम्हाला देखील त्यामध्ये समजत असते. आता पहा काय करायचं आहे, कशा पद्धतीने हा दंड त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे, दंड वाचवण्यासाठी नेमकं काय करायचं. आता अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे, आता मेन मुद्द्याकडे आता आपण वळणार आहोत. पाहू शकता तुम्ही आता इथे ही बातमी आलेली आहे. पहा, आता मूळ मुद्द्याकडे येऊयात. हा जो दंडाचा आणि जे पैसे काढण्याचा जो नियम जो सांगितला आहे बघा, तो नियम सांगितला जातोय, तर त्याचा खरा संबंध कशाशी आहे? तर याचा थेट संबंध लाडकी बहीण योजनेचा हप्ता काढण्यावरील बंदी असा नियम नसून याचा संबंध बँकेच्या एका जुन्या आणि महत्त्वाच्या नियमाशी आहे, ज्याला म्हणतात मिनिमम ॲव्हरेज बॅलन्स. पाहू शकता तुम्ही इथे मिनिमम ॲव्हरेज बॅलन्स असा एक नियम आहे. मिनिमम ॲव्हरेज बॅलन्स ज्याला MAB असं म्हणतात. पहा, किमान सरासरी शिल्लक रकमेचा हा नियम आहे. आता पहा, हा नियम नेमकं काय आहे, तर तुम्हाला दंड कशा पद्धतीने लागणार आहे याच्या संदर्भातली माहिती आहे. पहा आता बघू शकता की तुमचं जे खातं असणार आहे, पहा बऱ्याचशा बहिणी, लाडक्या बहिणींसाठी खातं खोललेलं आहे. तर हा काय असतो मिनिमम ॲव्हरेज बॅलन्स? तर हा सोप्या भाषेमध्ये जर बघायला गेलं तर अनेक बँका काय करतात, बचत खात्यासाठी जो आहे एक नियम ठेवतात, एक विशेष नियम ठेवतात. म्हणजे महिनाभरात तुमच्या ज्या खात्यामध्ये सरासरी एक ठराविक रक्कम शिल्लक राहिली पाहिजे असा त्यांनी नियम केला असतो. सरासरी एक रक्कम शिल्लक राहिली पाहिजे. मग आता ही जी रक्कम आहे प्रत्येक बँकेनुसार वेगळी आहे. मग तुमचं खातं शहरी, तुम्ही शहरात राहता, निमशहरी की ग्रामीण भागात राहता, त्याच्यानुसार हे नियम वेगवेगळे असणार. आता पहा, तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे तुम्ही लगेच कमेंट करून टाकायचं आहे, कारण की तुम्हाला देखील आता हा दंड लागू शकतो. आता पाहून घ्या की तुमचं जे खातं आहे बघा, आता इथे पाहायचं आहे बघा, तुम्ही लक्षपूर्वक बघा की आता उदाहरणार्थ तुमचं जे खातं असणार आहे बघा, आता बऱ्याचशा बहिणींचे खाते वेगवेगळ्या बँकामध्ये असतात. आता बघा, उदाहरणार्थ काही बँकांमध्ये जर शहरात असेल तर 3000 रुपये हा बॅलन्स मेंटेन ठेवणं गरजेचं असतं, निमशहरी भागात 2000 रुपये, आणि जर ग्रामीण भागामध्ये असेल तर 1000 रुपयाचा जो बॅलन्स आहे तो मेंटेन ठेवावा लागतो. आता ही फक्त उदाहरणं आहेत बघा.
प्रत्येक बँकेनुसार हे बदल वेगवेगळे असू शकतात, नियम वेगळे असू शकतात, पण प्रत्येक बँकेचा जो नियम असतो त्याच्यानुसार प्रति महिन्याला जो आहे तो एक निधी किंवा एक पैसे तुमच्या खात्यामध्ये मेंटेन ठेवावे लागतात. आता तुमच्या खात्यामध्ये किती पैसे कमेंट करा, कारण की त्यानुसार दंड असणार आहे. बघा आता तुमच्या बँकेत किती दंड राहणार आता ते पुढे लगेच तुम्हाला समजणार आहे. बघा आता पहा, लाडकी बहीण योजनेसाठी काय केलं, बऱ्याचशा बहिणींनी नवनवीन खाते उघडले. म्हणजे बऱ्याचशा अशा काही बहिणी आहेत की ज्यांनी नवीन खाते उघडले, काहींनी जुनी वापरले. आता पहा, लाडकी बहीण योजनेसाठी नवीन बँक खाते उघडले गेले आहेत. या सामान्य बचत खात्यांना मिनिमम ॲव्हरेज बॅलन्स ठेवण्याचा नियम लागू होतो. बँक खातं कोणतंही असू द्या, त्याला मिनिमम बॅलन्स ठेवण्याचा नियम लागू होतो. मग जेव्हा तुम्ही तुमचं जे खातं आहे, खात्यात योजनेचा हप्ता जो आहे तो येत असतो आणि तो लगेच तुम्ही पूर्णपणे काढून घेता, तेव्हा तुमच्या खात्यातील बॅलन्स शून्य किंवा खूप कमी होत असतो. ही गोष्ट आता इथं लक्षात घ्यायची आहे. तुमचा बॅलन्स डायरेक्ट शून्य तुम्ही करता किंवा खूप कमी ठेवता. मग आता याच्यामुळं काय होतं पुढं पहा, आता याच्यामुळे जी महत्त्वाची गोष्ट जी घडते आणि त्याच्यामुळे तुम्हाला जो दंड लागतो, आता हा दंड लागणार आहे, दंड लागू नये म्हणून काय करायचं त्याची माहिती पुढे सांगतो. पहा आता तुम्हाला जर तुमच्या खात्याला जर MAB म्हणजे मिनिमम ॲव्हरेज बॅलन्स, किमान शिल्लक रकमेचा दंड नियम लागू होत असेल, तर तुम्ही तो जो आहे तर तो बॅलन्स मेंटेन केला नाही तर तुम्हालाही दंड जे आहे तर बँक आकारणार आहे. सुरुवातीला जे दंडाचे आकडे सांगितले गेले 500 रुपये ते 2000 रुपये, तर ते बॅलन्स मेंटेन न केल्यामुळे दंडाचे असू शकतात आणि जे सामान्य बचत खात्यावर लागू होत असतात. ही गोष्ट आता तुम्ही इथून पुढं लक्षात घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला दंड लागणार आहे, सगळ्याच्या सगळे पैसे जर तुम्ही काढून घेतले तर बँकेकडून दंड लागणार आहे. आता पहा पुढची अतिशय महत्त्वाची याच्यामधली अपडेट अशी असणार आहे. बघा आता हा थेट पैसा काढला म्हणून दंड नाही. बघा हा काही विशेष दंड नाही आहे. बघा हा थेट योजनेचा पैसा काढला म्हणून लागलेला दंड नाही, ही गोष्ट इथं क्लिअर करा. पण हा आवश्यक किमान रक्कम न ठेवल्यामुळे लागलेला दंड आहे. पोस्ट ऑफिसच्या बचत खात्याचे स्वतःचे काही नियम आहेत, तिथेही विशिष्ट रक्कम ठेवावी लागते. म्हणजे प्रत्येक खात्यामध्ये विशिष्ट रक्कम तुम्हाला ठेवावी लागत असते, ती जर का तुम्ही ठेवली नाही तर तुम्हाला हा दंड लागणं हे त्या ठिकाणी आता काही नवीन राहिलेलं नाही. पहा आता पुढची गोष्ट, आता पहा तुम्ही नेमकं काय करायचं, आता तुम्हाला दंड लागू नये म्हणून तुम्ही काय करायचं, आता पैसे जर काढले असतील तर कमेंट करा, तर पैसे आता दंड लागू नये म्हणून काय करायचं, तुम्ही 2-3 गोष्टी चेक करायच्या आहेत. पहा सगळ्यात आधी तुम्ही चेक काय करायचं, तुम्ही घाबरून जाऊ नका. पहिली गोष्ट तुम्ही घाबरून जाऊ नका, तुमच्या मनातली भीती जी आहे ती सगळ्यात आधी काढून टाका. त्यानंतर 2 नंबर तुमचं खातं ओळखा. आता पहा तुमचं खातं कोणत्या प्रकारचं आहे हे नक्की तपासा. ते जर जनधन खातं असेल तर किंवा बेसिक सेव्हिंग अकाउंट आहे का, किंवा ते सामान्य बचत खातं आहे का, पासबुकवर किंवा बँकेत विचारून काय करा, चेक करा आणि समजून घ्या. तर हे जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतलं तर मग घाबरायची गरज नाही. त्यानंतर काय करा, पुढची गोष्ट की MABचा नियम विचारा. म्हणजे तुमच्या खात्यामध्ये मिनिमम ॲव्हरेज बॅलन्सचा नियम काय आहे, किती रक्कम सरासरी ठेवायला पाहिजे, ते शाखेमध्ये जाऊन याची चौकशी करा. तुमचं स्टेटमेंट तपासा, बँक खात्याचं जे तुमचं स्टेटमेंट आहे ते तपासून घ्या. तुम्ही महिन्याच्या महिन्याला किती बॅलन्स येतो, किती पैसे शिल्लक ठेवता याविषयीची माहिती त्या ठिकाणी घेऊन टाका. त्यानंतर आता पुढची महत्त्वाची गोष्ट जी असणार आहे बघा, जी तुम्हाला आता करायची ती म्हणजे काय की लक्षात ठेवा, तुमचं जर जनधन खातं असेल तुमचं जर जनधन खातं असेल किंवा BDSA किंवा बेसिक सिविक अकाउंट, त्याच्यामध्ये मिनिमम बॅलन्सची त्या ठिकाणी नसते. जर तुमचं जनधन खातं असेल तर काळजी करू नका. पण जर तुमचं दुसरं कुठलं तरी खातं असेल की ज्यामुळे तुम्हाला दंड लागण्याची शक्यता जवळजवळ नाही, पण वेगळ्या प्रकारचं खातं असेल तर तुम्हाला बॅलन्स जो आहे तो मेंटेन करावा लागेल. आणि म्हणून हप्ता आल्यावर सगळे पैसे काढण्याऐवजी तुम्ही तुमच्या खात्यातील जी MABची आहे अट तपासून पहा आणि आवश्यक रक्कम तुमच्या खात्यामध्ये शिल्लक राहील याची त्या ठिकाणी काळजी घ्या, असं त्या ठिकाणी आवाहन सरकारकडून देखील करण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे बघा की बँकांचे नियम आहेत तर ते तुम्हाला कदाचित थोडेसे क्लिष्ट वाटू शकतात. तुम्हाला जे नियम आहेत बघा, जे आता आपण त्या ठिकाणी ज्याची माहिती घेतोय ते थोडेसे तुम्हाला विचित्र वाटू शकतात, क्लिष्ट वाटू शकतात, पण माहिती घेतल्यास आपण अनावश्यक दंड आहे तो टाळू शकतो. आणि या गोष्टीमुळे सर्व आता व्यवहार पारदर्शक झाले आहेत. त्यामुळे खात्याची माहिती ठेवणं, नियम समजून घेणं आपल्या फायद्याचं आहे. नक्कीच ते त्यामध्ये तुम्ही करून घ्या. त्यानंतर आता तुम्ही काय करायचं आहे बघा, लक्षपूर्वक ऐका आता, की याच्यामधली जी पुढची गोष्ट आहे महत्त्वाची तर ती म्हणजे काय की आता तुम्ही काय करायचं आहे बघा, तुमचा आता या व्हिडिओचा सार काय आहे किंवा व्हिडिओचा जो सारांश आहे तर तो जो आहे की एप्रिलचा हप्ता काढला जो आहे तो नवीन दंड अशी थेट बातमी जरी नसली तरी बँकेचा मिनिमम ॲव्हरेज बॅलन्सचा नियम महत्त्वाचा आहे. जर तुमचं खातं सामान्य बचत खातं असेल तर हप्त्याचे पैसे लगेच काढल्यास MAB म्हणजेच बॅलन्स मेंटेन झाल्यास दंड बसू शकतो. म्हणून तुम्ही तुमच्या खात्याचा प्रकार ओळखा आणि बँकेकडून नेमकं चौकशी करून घ्या की कशा प्रकारे दंड लागेल, कशा प्रकारे काय. तर अशाच पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी माहिती घ्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्ही त्या ठिकाणी माहिती देण्याचा जो प्रयत्न केला आहे, तुम्हाला जर माहिती त्या ठिकाणी उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींकडे सर्कलमध्ये त्या ठिकाणी शेअर करा. माहितीपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तर लाईक करा. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.